D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण सिंदखेडा मतदारसंघातील संदीप बेडसे सर यांच्या सोबत आहेत. त्यांच्यावर जयकुमार रावल यांनी आरोप D 24 तास स्पीड न्यूज चॅनलच्या माध्यमातून देखील लावले होते. ते देखील आपण प्रश्न त्यांना काही विचारू. सर, आज काय सांगणार? माननीय शरद पवार सर आज सिंदखेडा मतदारसंघामध्ये आले, काय सांगणार?
आमचे दैवत आदरणीय पवार साहेब आज प्रचार सभेच्या निमित्ताने मला आशीर्वाद देण्यासाठी आणि तालुक्यातील जनतेशी संवाद साधण्यासाठी आले होते. साहेबांनी या मतदारसंघातील जनतेला आश्वासित केलेले आहे की येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि त्या सरकारमध्ये तुम्ही संदीप बेडसेंना आमदार म्हणून पाठवा. तुमचे सिंचनाचे प्रश्न, उद्योगाचे प्रश्न, राहिलेले इतर सगळे शेतकऱ्यांचे प्रश्न आणि तालुक्यातील विकासाचे प्रश्न ते मार्गी लावण्यासाठी आम्ही सर्व ताकदीनिशी संदीप बेडसेंच्या पाठीशी उभं राहू.
सर, जयकुमार रावल भाऊ असे म्हणतात की भांडवलशाही विरुद्ध विकास अशी लढत या शिंदखेडा मतदारसंघामध्ये आणि संदीप भाऊ बेडसे यांना 3 वेळा शिंदखेडा मतदारसंघाच्या जनतेने नाकार केला होता, काय सांगणार?
रावळांनी तुम्हाला सांगितलं, 3 वेळा नाकारलं नाही, 14ला नाकारलं आणि 2019ला नाकारलं. जयकुमार रावलांना आपल्या माध्यमातून मग सांगायचंय, 2014ला देशभरात मोदींची प्रचंड लाट होती आणि म्हणा तुमच्या सभेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोंडाईच्या शहरात 2014ला आले होते, त्याच्यामुळे तुम्ही तेव्हा वाचतात मला. 2019 सुद्धा तेवढीच लाट होती आणि अशा प्रचंड लाटेत, बदलाच्या लाटेत आम्ही त्यांच्याविरुद्ध लढलो, जनतेसाठी लढलो. आताही 24ला परिवर्तनाची लाट आहे.
सर, काय सांगणार? जयकुमार रावल यांचे काका आज आपल्या स्टेजवर आले, ते त्यांच्याबद्दल काय सांगणार?
आदरणीय माजी आमदार बापूसाहेब रावल यांच्याही मनात खूप खतखत होती. गेले कित्येक वर्ष जयकुमार रावल जे आपल्या सख्या काकांना झाले नाही, त्यांच्या सगळ्या प्रॉपर्टी हडप केल्या, त्याला त्याच्या बरेच त्यांचे जे हक्क होते ते सगळे त्यांनी हिरावून घेतले. दोघं मुलं बापूसाहेब रावलांचे, ऋषिकेश दादा आणि विक्रम बाबा यांच्यावर पण त्यांनी तसा अन्यायच केलेला आहे. आणि खतखत आज आदरणीय बापूसाहेब रावलांनी पवार साहेबांवरील निष्ठेमुळे एकेकाळी पवार साहेबांचे विधिमंडळातील सहकारी म्हणून बापूसाहेब रावलांनी आमदार असताना काम केलेलं आहे. आणि आम्ही भेटायला गेलो आणि ते म्हटले की तुमच्यासारखं सालस आणि प्रामाणिक आणि सुशिक्षित नेतृत्व इथं मिळणार नाही आणि हा तालुका मला माझ्या डोळ्यादेखत एक चांगला विकसित चांगला तालुका बघायचा आहे, दहशतमुक्त तालुका बघायचा आहे. त्यासाठी त्यांनी येऊन मंचावर आले, साहेबांना भेटले, मलाही भाषणात शुभेच्छा दिल्या, आशीर्वाद दिले आणि पूर्ण ताकदीनिशी उद्यापासून ते प्रचारामध्ये उतरणार आहेत.
सर, प्रश्न असा देखील आहे की जयकुमार रावल भाऊने असे देखील म्हणले, जर मी खोटे गुन्हे दाखल करत असेल, जर सिद्ध करून त्यांनी दाखवलं, नाही सिद्ध करून दाखवलं तर त्यांनी त्या पक्षाचा राजीनामा द्यावा, असं त्यांनी देखील त्यांचं वक्तव्य. काय सांगणार?
जयकुमार रावलांनी म्हणजे खोटे गुन्हे दाखल करायचे, सिद्ध आम्ही करायचे, ही कुठली न्यायनीती आहे? तालुक्यातील जनताच त्याला ज्या विचारते, आम्हाला सांगण्याची गरज नाही. गावोगावी खोटे गुन्हे दाखल आहेत, गावोगावी गटातटाची भानगडी आहेत. त्यांनी मला जा तुम्ही त्या आम्हाला विचारायच्या आधी गावात आवाहन करा की मी कुठे खोटा गुन्हा दाखल केलाय. ती जनता त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
सर, काय सांगणार, आपली आता उमेदवारीचे चिन्ह वगैरे काय असणार आणि येणाऱ्या काळामध्ये शिंदखेडा मतदारसंघाच्या जनतेला आपण काय आव्हान करणार आणि आपलं बटन कुठलं असेल?
या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघासाठी माझा अनुक्रमांक 3 आहे. बेडसे संदीप त्र्यंबकराव या नावासमोर तुतारी वाजवणारा माणूस हे आमचं चिन्ह आहे. निश्चितच सगळ्या मतदारसंघातील मतदार अनुक्रमांक 3 वरील माझ्या नावासमोरील तुतारी वाजवणारा माणूस या बटनासमोरील हे बटन दाबून मला आशीर्वाद रूपी मत देतील आणि विजयाची तुतारी या मतदारसंघात फुंकतील.
तुम्ही बघू शकता, आज शिंदखेडा तालुक्यातील संदीप भाऊ बेडसे यांनी जयकुमार रावल यांनी जे जे त्यांच्यावर आरोप लावले होते, आज ते आरोप त्यांनी आज शिंदखेडा मतदारसंघातील जनतेच्या समोर पूर्णपणे मांडले आणि जनता ही ठरवेल की खरं काय खोटं काय. आपला प्रोग्राम आहे, ये पब्लिक है सब जानती है, अंदर क्या है बाहर क्या है ये सब पहचानती है. आणि संदीप भाऊ बेडसे यांची जी निशाणी आहे तुतारी वाजवणाऱ्या त्यांना प्रचंड मताने विजय करा असं देखील त्यांनी आज या D 24 तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून सांगितलंय. कॅमेरामॅन बापू आयरस, जानी पवार, D 24 तास न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते लोक खऱ्या अर्थानं कर्तृत्ववान आहेत असं म्हणायला अजिबात जागा नाही. नेतृत्व कुचकामी असते. नेतृत्व विकासाच्या कामाला लक्ष केंद्रित करणारं नसलं तर त्याची किंमत मतदारसंघाच्या लोकांना द्यावी लागते. आणि आज ही किंमत दुर्दैवाने देण्याचा प्रसंग तुम्हा सगळ्यांच्या आलेला आहे. याचं सुटका करायची असेल तर जे कोणी यामागे निवडून दिले त्याच्या समोर त्याचा पराभव करण्यात आणि संधी व्यवस्थेला निवडून देणं हे काम तुम्हाला उद्याच्या निवडणूक करायचं आहे. मी तुम्हाला खात्री या ठिकाणी देतो, भले मी सत्तेत असो अथवा नसो, तर अजूनही महाराष्ट्राच्या देशाच्या प्रश्नाची जाण ही मला अनेक वर्ष काम केल्यामुळे नक्की आहे. आणि ती जाण असल्याच्यामुळे संधी व्यवस्थेच्या पाठीमागे तुम्ही शक्ती उभी करा. इथले लँग्वेजेस असो, पाण्याचा प्रश्न असो, रोजगाराचा प्रश्न असो, टेक्स्टाईलचा प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नाची सोडवणूक ही करण्यासाठी आमची सगळी ताकद ही संजय व्यवस्थेच्या मागे आम्ही उभी करू आणि या तालुक्याचा चेहरा बदलला ही स्थिती तुम्हाला करून दाखवू हा विश्वास मी तुम्हाला सगळ्यांना देऊ इच्छितो. आणखी 3-4 ठिकाणी सभेच्यासाठी जायचं असल्यावर अधिक न बोलता एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात, विचार ऐकून घेतले, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांचे अंतःकरणापासून आभार या ठिकाणी मानतो आणि मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो.
की जो तुमचा कार्यकर्ता होता त्याने मला घडवण्याला मोठा हात होता. तुम्ही BMCC मध्ये होते, मी पण BMCC होते. जे शेवटी साहेब कुठंतरी मी तुमच्या पावलावरती पाऊल टाकायचा प्रयत्न केला, पण आता दुर्दैव तुम्ही मला जोधपूरला तुमच्या PA मला फोन लावला, हा मुलगा काय करतोय? साहेबांना जसं तुम्हालाही दुःख आहे पोटाच्या पोराचं, तसं मलाही दुःख आहे. पण आज साहेब मला मैदानात उतरावं लागलं, मैदानात उतरावं लागलं मला. आणि या जनतेच्या पाठिंब्यावरती मी मैदानात उतरलो आहे, या जनतेच्या पाठिंब्यावरती मी मैदानात उतरलो आहे. मी साहेबांना देतो एक शब्द, तो शब्द तुम्ही सर्वांनी पाळला पाहिजे. साहेब मी एक लहान माणूस आहे साहेब, मला माहित आहे की तुम्ही पूर्ण न्याय द्यायचा मला प्रयत्न केला, पण मी स्वतःहून विड्रॉ झालो की नवीन पिढीला पुढे न्यायचं. पण नवीन पिढी एवढी वाईट निघेल हा तुम्हालाही अनुभव आला आणि मलाही अनुभव आला. चालायचं साहेब, आता हे प्रत्येकाच्या जीवनात दुःख असतं ना, तुमचं दुःख माझं दुःख आहे. आज या ठिकाणी सर्व आठवणी साहेबांच्या बरोबर सांगितल्या तर आपल्याला बराच वेळ लागेल. आपण सर्व साहेबांचं भाषण ऐकण्यासाठी इथं आलात. आपल्याला परत एकदा सांगतो, संदीप बेडसे हा माझ्या मुलासारखा आहे, त्याच्या तुतारीच्या चिन्हावरती मतदान करून आपण निवडून द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.